तुमचं स्वागत आहे तुमच्या भावा चॅनल, ज्या चॅनल नाव आहे V I P leader. आणि आज कराडमध्ये दरबार मिरवणूक आहे, त्यासाठी मी कराडला कराडमध्ये निघालो. तुम्हाला माहितीच असेल, दहा मेला प्रत्येक वर्षी, दहा मे नाही अक्षय तृतीयाला प्रत्येक वर्षी मिरवणूक असते. आणि आपण जाऊया आणि त्या मिरवणुकीला सहभागी होऊया आपण. तुम्ही मागच्या ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहीत असेल नक्कीच. आणि मी एकटाच निघालो होतो, कारण कोण ये ठरलं होतं ती कॅन्सल झाली. बघूया कोण आलं तर ठीक, नाही तर एकटा जाऊ आणि बघू काय विषय काय नाही ते तुम्हाला दाखवेन. आणि नक्की तुम्हाला दरबार मिरवणूक का जर तुम्हाला काय माहीत नसेल आजूबाजूच्या गावाला कशी असती मिरवणूक शिवजयंतीची, ती तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघू शकता. आणि बघितली पूर्ण ब्लॉग बघणार असाल तर नक्की नक्कीच या व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी शेवटपर्यंत बघा, काय विषय नाही. ह्याच्याचमुळे तो उशीर झालेला आहे आत्तापर्यंत, जेवढा झाला आहे तेवढा ह्याच्यासाठी थांबलो होतो. आणि आता जाऊ आपण करायला. आत्ता साडेसात वाजायला आले. गाडी लावल्या आपण आता निघाली, कारण जागा दुसरीकडे कुठं नाही. एंड इथं दत्त चौकात होतो, त्यामुळे इथं गाडी लावली. येताना सगळी डायरेक्ट आम्ही तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो काय विषय काय नाही, किती गर्दी आहे तुम्हाला दाखवतो मी काय विषय नाही. आम्ही जवळजवळ स्टँडपासून मंगळवार पेठेत चालत आली आणि का आम्ही गाम आम्हाला काय अजून रॅली गावलेली नाही, तरी पण आम्ही निघालो. कुठं गावते ती बघू आणि तुम्हाला नक्कीच दाखवीन, काय विषय नाही. बघा बघ आम्हाला गावलेले रॅली दाखवते बघा. माझा काय आवाज येणार नाही तिथं, जरा समजून घ्या काय विषय काय नाही. इथं तुम्हाला दाखवतो परत विषय काय नाही ते बघा फक्त तुम्ही. तिकडं तर काय आवाज येतो ना, आत्ता येत असेल तुम्हाला, मी काय बोलतोय ते बघूया पुढे जाऊन.
मेरे सनातनी भाइयों, जोश में आओ, तुम सनातनी हो, गर्व करो कि हिंदू हो। बोलो सियावर रामचंद्र की, बोलो सियावर रामचंद्र की, बोलो जय जय शिवाजी। अब्दुल्ला, अरे अब्दुल्ला, अरे शब्बीर, अरे मोमिन, देखो मेरे योद्धाओं को, देखो मेरे राम भक्तों को, देखो मेरे शिवाजी महाराज के हाथ दिखा रहा था, कह रहा था, सुने मेरे सनातनी भाई और बहनों।
सर्वांनी हातवर करायचं, महाराजांसाठी हातवर करायचं. आणि आवाज येतोय, आवाज आला पाहिजे, सर्व बोलायचं छत्रपती शिवाजी महाराज की. आता हात वर करून one two one two three let's go. अरे आवाज येतोय, आवाज आला पाहिजे, सर्व बोलायचं छत्रपती.
आता घरी निघालो, जरा ज्यूस वगैरे पितो आणि घरी जातो. बघा सगळी रॅली झाल्या, घाम आला निघालो. विर्या कशी वाटली रॅली?
एकदम मस्त.
विर्या ज्यूस पिण्यात बिझी आहे, त्यामुळे माझा चेहरा पण रात्रीचा दिसत नसेल, जरा समजून घ्या, कमेंट करू नका रातचं काय दिसत नाही तेवढं समजून घ्या, बाकी काय विषय नाही. रॅली मस्त झाली, घरी गेल्यानंतर ब्लॉग एंड करू. कसं वाटलं नक्की सांगा.
नुसता घामी घामचा विषय, घामानं फुल भरलेला आहे असं शर्ट पूर्णपणे. आणि मला माहिती आहे माझा आवाज ब्लॉगमध्ये काय नव्हता, कारण आवाजच येऊ शकत नव्हता, इतकी गर्दी होती, भयंकर अशी गर्दी होती. तुम्ही एवढा पूर्ण ब्लॉग बघितला असला तर तुम्हाला माहीत असेल. आणि हा विराज माझा दोस्त, तुम्हाला म्हटलेला कोण जोडू शकते नाही, पण पण हा एक गावला तो आला माझ्यावर, काय विषय नाही. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.